भिवंडी लोकसभेचा रणसंग्राम आणि या रणसंग्रामाचा महत्त्वाचा टप्पा पार पडलेला आहे एक वीस मे रोजी मतदान झालेले चार जूनला निकाल लागणार आहे तुम्हाला देखील या भिवंडी लोकसभेमध्ये या मतदान प्रक्रियेत काय अनुभव आला काय सांगाल खूप चांगला अनुभव आला गेले पंधरा वर्ष जे काम करतोय सामाजिक आरोग्य शिक्षण म्हणा महिला सक्षमीकरण युवाना रोजगार आणि क्रीडा या विषयात गावोगावी जिजाऊ पोहोचल्यामुळे शहरामध्येही घरघर पोहोचल्यामुळे खूप चांगल्या प्रकारे आदर सत्कार करण्यात आला आपण बघितलं असेल आमची रॅली फॉर्म भरण्याचा दिवस राहू दे किंवा जी प्रचाराची रॅली काढली होती विजयी रॅली त्यावेळेस गावोगावी कशाप्रकारे अगदी चार पाच वर्षाच्या लहान मुलापासून तर शंभर वर्षाच्या आजोबापर्यंत सर्वजण प्रतिक्षित होते की आपल्याला आपला मुलगा येतोय आपला माणूस येतोय या आशेने सर्व समाज बघत होता आणि खूप चांगला अनुभव आला गावोगावी सत्कार झाले गावोगावी हार टाकण्यात आले फुलं उधळण्यात आले गुलाल उधळण्यात आला प्रचाराच्या तुम्हाला कल्याणसारखं शहर दे भिवंडीसारखे शहर राहते बदलापूर रा दे इथेही खूप चांगल्या प्रकारे लोकांचा रिस्पॉन्स आला काय चार जूनच्या रिझल्टबद्दल तुमचं आम्ही पहिल्या दिवशीच सांगितलेलं आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसला चो, चो तर कमीत कमी सिंगल उमेदवार उभा राहिलो तरी मोठ्या फरकाने विजयी होऊ असं तेव्हा सांगितलं होतं त्यानंतर तर आमच्याबरोबर प्रकाशजी आंबेडकर आले बच्चूभाऊ कडू आले सकल मराठा संघाला कुणबी एकीकरण समित्याने अनेक एक छोट्या मोठ्या संघटनांनी पाठिंबा दिला त्यामुळं आता होप्स आमचे आणखीन वाढलेले आहेत की जे एक लाख मताने अपक्ष म्हणून निवडून बोलवतो ते कमीत कमी अडीच ते तीन लाख मतांनी आम्ही निवडतो